एखाद्या मतदाराने नेमकं कुणाला मतदान केलं हे गुप्त राहणे आवश्यक आहे. यासाठी निवडणूक आयोग देखील प्रचंड खबरदारी घेत असते. वैयक्तिक गुप्ततेबरोबरच एखाद्या विभागात कसं मतदान झालं हे कळू नये यासाठी मशीन देखील मिक्स केल्या जातात. मात्र या सर्व खबरदारींच्या उपायांना हरताळ फासला गेला आहे. EVMवरच्या वाढत्या संशयाला दूर करण्यासाठी VVPATचा वापर करण्यात आला. मात्र या VVPAT पावत्यांचा गैरवापर झाल्याचं प्रकरण लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेदरम्यान समोर आलं आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या gadchiroli-chimur या लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात गुरुवार 11 एप्रिलला मतदानाची प्रक्रिया पार पडली. मात्र या दरम्यान VVPATवरील स्लीपचा फोटो सोशल मिडियावर व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. एका उमेदवाराचं नाव आणि त्याचा चिन्ह स्पष्टपणे या फोटोमध्ये दिसत आहे. त्यामुळे एका मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर VVPATवरील स्लीपचा फोटो काढून तो बाहेर व्हायरल केला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत रवींद्र लक्ष्मण घाटे यांनी फेसबुकवर पोस्ट टाकून या गंभीर बाबीचा उलगडा केला आहे. हे प्रकार लोकशाहीस मारक नाहीत का? निवडणूक आयोग याकडे लक्ष देईल का? असे सवालही त्यांनी उपस्थित केले आहेत. IT तज्ज्ञ रवी घाटे यांनी VVPATचा गैरवापर झाल्याचा आरोप केला आहे. VVPAT पावतीचा फोटो काढून मतदार आपापल्या उमेदवारांना मतदान केल्याचा पुरावा सादर करतात आणि उमेदवारांकडूनच पैसे घेत असल्याचा आरोप देखील रवी घाटे यांनी केला आहे. याआधी कुणाला मतदान केलं हे कळायची सोय नसल्याने सरसकट पैशांचं वाटप केलं जायचं. मात्र आता VVPATमुळे थेट पुरावाच सादर करण्याची सोय असल्याने उमेदवार मतदारांना मतदान केल्यानंतर VVPATचा फोटो दाखवायला सांगत आहेत असा आरोप देखील रवी घाटे यांनी केला आहे.